तापोळ्यातील विशाल बोट क्लबच्या सभासदांचा प्रजासत्ताक दिनी जलसमाधी घेण्याचा इशारा. दोन बोट क्लबमधील वाद पुन्हा उफाळला. तापोळा येथील दोन बोट क्लबमधील वाद सोडवण्यासाठी पर्यटकांची विभागणी हा नियम आता जाचक ठरत आहे. यासाठी ही अट रद्द करावी अशी मागणी विशाल बोट क्लबतर्फे होत आहे. यामुळं सभासदांचं नुकसान होत असून यावर तोडगा न काढल्यास प्रजासत्ताक दिनी शिवसागर जलाशयात जलसमाधी घेणार असल्याची माहिती बोट क्लबचे अध्यक्ष सुभाष कारंडे यांनी दिली. तापोळा येथे विशाल बोट क्लब आणि शिवसागर बोट क्लब असे दोन नोंदणीकृत बोट क्लब आहेत. यापैकी शिवसागर बोट क्लबचे दोनशे अकरा तर विशाल बोट क्लबचे ब्याण्णव सभासद आहेत. दोन्ही बोट क्लबच्या सभासदांनी पर्यटकांची हंगामासाठी विभागणी केली होती. यानुसार नौकाविहारासाठी प्रथम येणारे पंचवीस पर्यटक हे शिवसागर बोट क्लबला तर पुढील दहा पर्यटक हे विशाल बोट क्लबकडे पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. ही व्यवस्था केवळ हंगामासाठी करण्यात आली होती, परंतु गेली वीस वर्ष या नियमानुसारच पर्यटकांची विभागणी केली जात आहे. काळाच्या ओघात पुलाखालून बरंच पाणी गेलं. शिवसागर बोट क्लबच्या सभासदांची संख्या कमी झाली. कमी झालेल्या सभासदांनी वेगवेगळे बोट क्लब स्थापन केले आहेत. बामणोली, शेंबडी, मुनावळे, तेटली, वानवली, उतेकर वानवली, आहिरे असे एका बोट क्लबचे सहा बोट क्लब स्थापन झाले आहेत. याच काळात शिवसागरच्या बोटींची संख्या कमी झाली, परंतु विशालमधील बोटींची संख्या वाढली. जे नवीन बोट क्लब झाले त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे पर्यटकांची विभागणी नाही, परंतु जुन्या बोट क्लबमध्येच ही विभागणी केली जात आहे. वीस वर्षांपूर्वी केलेल्या पर्यटक विभागणीचा फटका आता विशाल बोट क्लबच्या सभासदांना बसत आहे. या नियमात बदल करावा आणि पर्यटकांची विभागणी बंद करावी. पर्यटकांना जिकडं जायचं असेल तिकडं ते जातील अशी मागणी जोर धरू लागली आहे. परंतु प्रशासन या मागणीकडं सातत्यानं दुर्लक्ष करत असल्यानं विशाल बोट क्लबमधील सभासदांवर अन्याय होत आहे. जुन्या नियमांचा फेरविचार करावा, वीस वर्षांपूर्वी केलेल्या नियमांचा आढावा घ्यावा अथवा तो रद्द करावा अशी मागणी केली जात आहे. याबाबतचे निवेदन विशाल बोट क्लबच्या वतीनं जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, प्रांताधिकारी, तहसीलदार आणि महाबळेश्वर पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलं आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
में आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.